नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय जो आहे ते आपल्या सर्व पिकामध्ये लागणारे जे कीटनाशक आहेत, टॉपचे जे कीटनाशक आहेत त्याची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. पहिले कीटनाशक आहे ते म्हणजे sijenta कंपनीचे सिमोडियस. यामध्ये घटक पाहायला गेलं तर आयसोसायक्लोरम नऊ पॉईंट दोन टक्के येते, तसेच आयसोसायक्लोरम दहा टक्के डी सी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. सर्व आळीवरती हे चांगल्या पद्धतीने सर्व पिकामध्ये अतिशय चांगले काम करणारे हे कीटनाशक आहे. दुसरे जे कीटनाशक आहे ते बायर कंपनीचे सोलोमन. यामध्ये घटक पाहायला गेलं तर बिटासायफ्लोथ्रिन इमिडाक्लोरोफिड तीनशे ओडीमध्ये येत असते. हे सुद्धा अतिशय चांगले कीटनाशक आहे, याचीसुद्धा आपण फवारणी करू शकता. तिसरे जे कीटनाशक आहे ते म्हणजे डव कंपनीचे डेलिगेट. यामध्ये घटक पाहायला गेलं तर सायनोट्रोलम अकरा पॉईंट सत्याहत्तर टक्के एस सी फॉर्म्युलेशन येत असते. हे सुद्धा कीटनाशक आपल्या आळीवरती चांगल्या पद्धतीने कंट्रोल करते व प्रदीर्घकाळ आपल्या पिकावरती संरक्षण देण्याचे काम हे करत असते. चौथे जे कीटनाशक आहे ते म्हणजे बायर कंपनीचे फिनॉज क्विक. त्यामध्ये जर घटक पाहायला गेलं तर फ्लुवेंडियामाइड आठ पॉईंट तेहतीस टक्के येते, तर डेल्टामेथ्रिन पाच पॉईंट छप्पन टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. हे सुद्धा कीटनाशक खूप चांगले आहे. याच्यावर हे मारल्यानंतर सुद्धा आपणाला चांगले कंट्रोल आळीवरती आपल्याला मिळणार आहे. पाचवे जे कीटनाशक आहे ते म्हणजे बायर कंपनीचे फेम. यामध्ये घटक पाहायला गेलं तर फ्लुबेडियामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. हे सुद्धा कीटनाशक मित्रांनो चांगले आहे, तुम्ही वापरून बघा, चांगले परिणाम आपल्या पिकावरती याचे झालेले दिसून येत असतात. सहावं जे कीटनाशक आहे ते एफ एम सी कंपनीचे कोराझिन येते. यामध्ये घटक पाहायला गेलं तर कोरेंट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. हे सुद्धा कीटनाशक चांगले आहे आणि पिकावरती प्रदीर्घकाळ असे आपल्या अळीवरती नियंत्रण ठेवण्याचं काम कोराझिन हे कीटनाशक करत असते. जरूर आपण हे वापरून बघा. सातवं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे sijenta कंपनीचे ॲम्प्लिगो. यामध्ये घटक पाहायला गेलं तर लॅमडा सायरोथिन पाच टक्के झेड सी प्रॉब्लेम फॉर्म्युलेशनमध्ये येत असतं. त्याचबरोबर क्लोर अँट्रानिप्रोल दहा टक्के यामध्ये घटक आपणाला पाहायला दिसत असतं. अतिशय चांगले कीटनाशक आहे मित्रांनो, अनेक किडीवरती हे काम करत असतं आणि प्रदीर्घकाळ काम करत असतं. आठवं जे कीटनाशक आहे आपले ते म्हणजे sijenta कंपनीचे अलिका. यामध्ये घटक पाहायला गेलं तर लॅमडा सायलोथ्रिन बारा पॉईंट सहा टक्के येत असतं. त्याचबरोबर थायमोथॉक्झम बारा पॉईंट सहा टक्के येत असतं. हे सुद्धा अतिशय चांगले कीटनाशक आहे मित्रांनो, जरूर वापरून बघा. मित्रांनो, हे सगळे मी जे आठ कीटनाशक सांगितलेले आहेत ते अतिशय चांगल्या कंपनींचे आणि अतिशय चांगले काम असे हे आपल्या पिकावरती करणार आहेत.
तर मित्रांनो, याचे दर न सांगण्याचे कारण म्हणजे प्रत्येक ठिकाणी दर हे वेगवेगळे असतात. आणि मित्रांनो, प्रत्येक कीटनाशक आपल्या पिकामध्ये वापरत असताना फ्लावरिंग स्टेजमध्ये ज्यावेळी पीक असतं त्यावेळी कोणते कीटनाशक मारावे किंवा कोणते न मारावे याची जरूर माहिती घेऊनच आपण पिकावरती आपल्या याच्या फवारण्या करावेत. तर चला मित्रांनो, आपण आता अशीच माहिती घेऊन अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या म्हणजेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया.